कल्याण आणि डोंबिवली या शहरामधील गुन्हेगारी काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. विशेष म्हणजे गुन्हेगारांना पोलिसांचा कोणत्याच प्रकारचा धाक राहिला नाही. ते सर्रासपणे मनाला पटेल ते कृत्य करतात. त्यांना कशाचीच भीती वाटत नाही. पण गुन्हेगारांच्या अशा प्रकारच्या कृत्यामुळे सर्वसामान्य जनता भयभीत होते. सामान्य नागरिक दहशतीखाली राहतात. आता देखील अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. संबंधित घटना अतिशय थरकाप उडवणारी अशीच आहे. कारण भर वर्दळीच्या ठिकाणी चौकात एका रिक्षा चालकाने दुसऱ्या रिक्षा चालकाची निर्घृणपणे हत्या केली आहे. संबंधित घटना ही खंबालपाडा परिसरात घडली आहे. या घटनेमुळे संबंधित परिसरात एकच खळबळ उडाली आहे. डोंबिवली पूर्वेतील या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण शहर सुन्न झालंय. काही रिक्षा चालक कशाप्रकारे दादागिरी करतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. डोंबिवली भोईरवाडी खंबालपाडा परिसरात भर चौकात एका रिक्षा चालकाने दुसऱ्या रिक्षा चालकाची हत्या केली. अश्विन कांबळे असं मयत रिक्षा चालकाचे नाव आहे. तर हत्या करणाऱ्या आरोपी रिक्षा चालकाचं नाव सुनील राठोड असं आहे. त्याने अश्विन कांबळे याच्या डोक्यात रॉड घालून हत्या केली. रिक्षा स्टँडवर रिक्षा लावण्याच्या वादातून आरोपी सुनील राठोड याने अश्विन कांबळे याची हत्या केली आहे. आरोपीने भर चौकात अश्विन कांबळे या रिक्षा चालकाच्या डोक्यात रॉड घालून हत्या केली. या हत्येमुळे कल्याण आणि डोंबिवली शहरातील गुन्हेगारी किती फोफावली आहे याचा पुन्हा प्रत्यय आला आहे. नुकतंच काही दिवसापूर्वी एका तरुणाची कल्याण पूर्वेतील मलंगगड रोडवर एका बँकेच्या बाहेर असणाऱ्या चौकात भर दिवसा हत्या केल्याची घटना घडली होती. त्यानंतर डोंबिवलीच्या खंबालपाडा परिसरात भर चौकात हत्येची घटना समोर आली. या प्रकरणी टिळकनगर पोलिसांनी गुन्हा नोंदवून हल्लेखोर सुनील राठोड याला ताब्यात घेतले. या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहे.